नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. कालपासून जे आहे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना म्हणजे सगळ्याच विद्यार्थ्यांना एक मेसेज येत आहे की तो मेसेज असा आहे, dear candidate kindly check Bombay High Court website for important communication regarding BHC, म्हणजेच बॉम्बे हायकोर्ट वगैरे. पण हा जो मेसेज आहे तो टेक्स्ट मेसेजसुद्धा आलेला आहे सगळ्यांना आणि प्लस त्यांनी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचा जो email ID आहे तो सुद्धा तुम्ही चेक करा. वेगळी अशी काही माहिती नाही आहे त्याच्यामध्ये. जो 2-3 दिवसापूर्वी जो काही शिपाई आणि हमाल पदावर जो काही स्टे आला होता, तर सेम जो स्टे आहे तो आपल्या stenographer जे काही एक्झाम होणार होती, बऱ्याचशा मुलांचे म्हणजे सगळ्याच जे काही stenographerचे जे काही परीक्षा देत होते त्या परीक्षेच्या बसलेल्या विद्यार्थ्यांच्या व एक्झाम्सवर सुद्धा हा स्टे आलेला आहे. आणि तो जो काही स्टे आहे तो त्यांनी ॲक्च्युली अगोदर नोटिफिकेशन दिली होती आणि त्याच्यानंतर आता ते ॲक्च्युली ते त्याच दिवशी त्यांनी करायला पाहिजे होतं, पण त्यांच्यानंतर कदाचित लक्षात आलं असेल की बऱ्याचशा मुलांपर्यंत हा जो काही स्टेचा जो काही मेसेज आहे तो पोहोचलेला नाही आहे, म्हणून ते सगळ्यांना मग त्यांनी त्याच्यामध्ये ते पिऊन आणि हमाल जे आहेत त्यांनासुद्धा त्यांनी धरलेलं आहे आणि त्यांनासुद्धा तो हा जो काही मेसेज आणि मेल जो काही आहे तो त्यांना ते पाठवत आहेत. वेगळी अशी काही कोर्टाकडनं माहिती नाही आहे, जी जुनीच माहिती आहे जे पुन्हा ते सर्क्युलेट करत आहेत. तर तुम्ही त्याचं काही असं काळजी नका करूया. आत्तापर्यंत फक्त स्टेच्या संदर्भातलाच हा मेसेज आहे, कारण जी काही stenographerचे जे काही वेळापत्रक वगैरे मुलांना भेटले होते आणि आत्ताच काही म्हणजे 25 तारखेपासून बऱ्याचशा मुलांची जे काही stenographerचे जे काही एक्झाम आहे ती होणार होती, तर त्या एक्झामवर सुद्धा तो तत्काळ म्हणजे त्यांचा क्विक असा तो स्टे आलेला आहे आणि तो स्टे जो आहे तो सगळ्यांपर्यंत त्याचा मेसेज जो आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचावा म्हणून त्यांनी ते टेक्स्ट मेसेज आणि emailवर सुद्धा ते सगळ्यांना मेल करून सांगत आहेत. त्याच्यामुळे वेगळी अशी काही अजूनपर्यंत माहिती आपल्या हाताशी लागलेली नाही आहे. जशी माहिती हाताशी मिळेल, म्हणजे आता तर ते सुप्रीम कोर्टाने ती ऑर्डर काढलेली आहे, मग ती बॉम्बे हायकोर्टपर्यंत ती गेलेली आहे, मग त्याच्यावर सुनावणी वगैरे होणार आहे आणि सुनावणी झाल्यानंतर आपल्याला पुढचे जे काही आहेत ते डिटेल्स आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तोपर्यंत त्यांनी हा एक मेसेज आणि दिलेला आहे. वेबसाईटवर तुम्ही गेलात आत्तापर्यंत तुम्ही पाहिलंच असेल, कारण ही कालची गोष्ट आहे. याच्यामध्ये तुम्हाला इथे दिसत असेल, नोटीस इथे दिसते ते तुम्हाला. हे आपलं district direction of the honourable Supreme Court dated 17/5/2024, 17/5/2024चं जो काही आहे नोटिफिकेशन. अजून अशी वेगळी काही नोटिफिकेशन नाही आहे. ओके, आणि हीच ती नोटिफिकेशन आहे की जो तुम्हाला मेसेजच्या मार्फत तुम्हाला ती सांगितलेली आहे. हा बघा, इथे तुम्हाला दिसत असेल की इथे स्टेटस को म्हणून आलेला आहे ॲज ऑन टुडे.
ओके, तर मग तुम्ही अशी काळजी नका करू. जसजसं नोटिफिकेशन येत राहील तसतसं तुमच्यापर्यंत मी लवकरात लवकर, ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवण्यात मला लेट झालेला आहे, कारण हे कालची गोष्ट आहे, मी आज हा व्हिडिओ टाकते आहे. तर मग जर दुसरं जर काही जर तुम्हाला जर डिटेल जर असेल तर तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मी पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. फक्त मी एवढंच तुम्हाला सांगेल की लक्षात असू द्या, भरती ही रद्द झालेली नाही आहे, त्याच्यावर फक्त स्टे आलेला आहे आणि ते कधीही केव्हाही अचानक जसं हे मेसेजेस येत आहेत तसंच अचानक हे तुम्हाला ते नोटिफाय करून सांगणार आहेत. तर त्याच्यामुळे तुमची जी प्रॅक्टिस आहे ती थांबवू नका, कारण MPSCच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत पण तसंच झालं होतं. रिझल्ट लेट होतो लेट होतो, त्याच्यामुळे कुठे ना कुठे मुलं जी आहेत ते प्रॅक्टिसच्या बाबतीत शांत होऊन जातात. ते स्टे आला आहे मग आपण नंतर बघूया नंतर बघूया, पण तुमची जी टायपिंगची जी प्रॅक्टिस आहे ते कुठे ना कुठे मग कमी पडणार आणि मग जेव्हा तुमचा रिझल्ट लागणार तेव्हा तुमची गडबड होऊन जाणार आहे. तो स्टे आहे. पुन्हा पुन्हा मी माझ्या व्हिडिओमधून सांगते, मीच का तर सगळेच तुम्हाला सांगत असणार आहे की हा फक्त स्टे आहे, भरती रद्द झालेली नाही आहे. एकदा त्यांची सुनावणी वगैरे झाली की तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल. तर तुमची जी काही प्रॅक्टिस आहे तर ती तुम्ही थांबवू नका, कारण कृतिदेवमध्ये प्रॅक्टिस करणं हे खरंच खूप डिफिकल्ट काम आहे. मग कुठे ना कुठे ते तुमचा स्पीड वगैरे कमी होणार, तुम्ही शब्द वगैरे विसरणार आणि जेव्हा रिझल्ट लागणार तेव्हा तुम्ही हायपर होणार, पास झाल्यानंतर हायपर होणार, काय करू काय करू हा प्रश्न तुमच्या पुढे असणार आहे. त्यापेक्षा थोडी थोडी का ना होईना, जर या अगोदर जर तुम्ही 4 तास जर तुम्ही समजा जर प्रॅक्टिस जर करत असाल तर आता तुम्ही 2 तास करत चला. बाकी मग तुमचे जे काही इतर जो काही वेळ आहे तो तुम्ही तुमच्या इतर एक्झामच्या तयारीसाठी तुम्ही लावा, कारण एकाच भरतीवर अवलंबून राहू नका तुम्ही, कारण अशा बऱ्याचशा चान्सेस तुमच्यासमोर आलेले आहेत, त्या तुम्ही चान्सचा तुम्ही विचार करा. आता येणाऱ्या काळामध्ये सुद्धा खूप साऱ्या भरती निघणार आहेत, तर त्याच्यामुळे तुम्ही त्याच्या अभ्यासाची तयारी करा, पण याच्याकडे सुद्धा तुम्ही दुर्लक्ष करू नका. जर लकीली जर तुम्ही जर पास जर झालात तर मग तुम्ही टायपिंगमुळे तुम्ही खाली येता कामा नाही येत. तर तुम्ही तुमची थोडी थोडी वेळ, थोडा थोडा वेळ जो काही आहे ती तुम्ही तुमची प्रॅक्टिस चालू ठेवा आणि बाकीची जे काही वेळ आहे तो तुमच्या इतर अभ्यासासाठी तुम्ही वेळ द्या. ओके, आणि जसंही आता समजलं की बाबा तुमच्या भरती रिलेटेड काही मेसेजेस किंवा काही नोटिफिकेशन आहे तर मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.